हाय फ्रेंड्स, आज आपण maggi आटा ह्याच्यापासून छान अशी पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण भाज्या घेतल्या आहेत, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर. अशा प्रकारे आपण सर्व भाज्या मिक्स करून छान अशी रेसिपी करणार आहोत. कांदा छान परतून घेतला, त्यानंतर आपण गाजर टाकून ते पण छान परतून घेणार आहोत. पूर्ण शिजवायचं नाही, अर्धवटच. माझ्याकडे छोले होते मोड आलेले, ते पण टाकले. तुमच्याकडे हिरवा वाटाणा ओला असेल तर तुम्ही तो पण टाकू शकता. टॉमॅटो टाकला आहे. छान असं तेलामध्ये आपण परतून घेतो आहोत. खूप सुंदर अशी पौष्टिक आटा मॅगीची रेसिपी. त्यानंतर आपण शिमला मिरची टाकली आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर कोबी टाकलं बारीक चिरून आणि चवीपुरतं मीठ टाकून छान असं आपण हलवून घेत आहोत. सुंदर भरपूर भाज्या फायबरयुक्त अशी maggi atamaggi ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. तरी पण रेसिपी शेवटपर्यंत पाहिजे. 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवलं होतं. बघा, 2 मिनटानंतर झाकण काढून छान असं आपण परतून घेत आहोत. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, करून बघा. आवडली तर लाईक, शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर पाणी टाकलं आहे गरजेनुसार. मला जास्त हे पातळ हवी होती म्हणून मी जास्त मसाला पाणी टाकलं आहे. त्यानंतर जो मॅगीमध्ये मसाला होता मॅगीच्या पॅकेटमध्ये तो टाकला आणि माझ्याकडे एक्स्ट्रा मॅगीचा मसाला होता तो एक पॅकेट टाकले. खूप सुंदर चव लागते. अशा प्रकारे करून मुलांना भरपूर भाज्या तुम्ही करून घालू शकता. हे बघा, उकळलं आहे. त्यानंतर आपण जी maggi आहे atamaggi ती त्यामध्ये टाकून छान अशी शिजवून घेणार आहोत. atamaggi म्हणजे ती गव्हाच्या पिठापासून बनवलेली असते, ती खाल्ली तरी चालते, पण दुसरी maggi आहे ती खूप वेगळी असते ती, म्हणून म्हटलं ही नवीन रेसिपी तुमच्यासाठी छान अशी घेऊन आली आहे. चला मग पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. भरपूर फायबरयुक्त अशी आटा मॅगीची रेसिपी करून बघा. भाज्या तुमच्या घरात ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालून करू शकता. माझ्याकडे ज्या होत्या त्या मी टाकल्या आहेत. हे बघा किती सुंदर झाली आहे. तुम्हाला जर रस्सा अशा प्रमाणात नको असेल तर तुम्ही पाणी कमी घालू शकता, पण पोटभरीसाठी मी रस्सा केला आहे, कारण त्याचा रस्सा पण गरम गरम खूप छान लागतो. म्हणून म्हटलं चला वेगळं असं काहीतरी तुमच्यासाठी छान अशी atamaggiची रेसिपी आणली आहे.
बघा किती सुंदर झाली आणि चव पण छान लागते, कारण आपण जरी रस्सा वाढवला तरी आपण मॅगीचं एक पॅकेट टाकलं आहे. चला मग या maggi खायला. atamaggi जे गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे. माझ्या चॅनलला पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.